Audio Jungle.
नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
Audio Jungle.
नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण शहाऐंशी रेतीघाट असून त्यापैकी सत्तावीस घाटाचे लिलाव झाले आहेत. तेलंगणा व कर्नाटक या सीमावर्ती राज्यातील रेतीघाट कोट्यावधीचा महसूल जिल्हा प्रशासनाला मिळवून देतात. बिलोली व देगलूर तालुक्यातील सर्वच रेतीघाट अवैध उत्खननासाठी कुप्रसिद्ध आहेत. या रेतीघाटावरील लिलावधारक राजकीय पाठबळ असलेले बडे आसामी आहेत. त्यात भरीसभर म्हणून आता पश्चिम महाराष्ट्रातील कुप्रसिद्ध वाळू माफियांनी या घाटावर शिरकाव केला आहे. तेलंगणातील काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या माफियांनी इथे शिरकाव केलेला आहे. या वाळू घाटावर कोट्यवधीची ते उलाढाल करीत असतात. बिलोली तालुक्यातील नागणी, देगलूरमधील शेवाळा, शेकापूर, तमलूर, सावंगी उमर या वाळू घाटावरील रेतीला कर्नाटक व तेलंगणा राज्यामध्ये जास्त मागणी आहे. लाल रंगाची वाळू असल्यामुळे याला जास्त मागणी असल्याचे बोलले जाते. रोजरासपणे हजारो वाळूचे टिप्पर देगलूर बिदर या राष्ट्रीय महामार्गावर ये जा करीत असतात. काल याच मुख्य रस्त्यावरील झरीफाटा येथील ग्रामस्थांनी नियमबाह्य भरलेले एकशे आठ वाळूचे ट्रक रोखून धरले. हे अवजड वाळूचे ट्रक जात असल्यामुळे या राष्ट्रीय महामार्गाची पुरती चाळणी झाली आहे. त्यामुळे या रस्त्यावर ये जा करणाऱ्या ग्रा ग्रामस्थांना अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात आणि त्या कारणामुळे वेळोवेळी रस्ता दुरुस्तीचे काम केले जाते. सर्रासपणे रोज अवजड वाहनातून होणारी वाळूची तस्करी प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना कशी दिसत नाही हा सवाल जनतेतून बोलला जातो. या सर्व अवैध वाळू कांडामागे महसूल विभागाचे कर्मचाऱ्यांचे आर्थिक हितसंबंध गुंतले असून त्याला भरीस भर म्हणून पोलीस आणि परिवहन विभागाचे कर्मचारी यात सामील झालेले आहे. आता या सगळ्या अवैध उत्खननाची वाहतूक करणाऱ्या टिप्परवर आणि रेती घाटावर जिल्हाधिकारी काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे.
वो वो बच्चे का स्कूल लास्ट एग्जाम है दसवीं के, इसलिए वो तहसीलदार नायब तहसीलदार ने रिक्वेस्ट कर रहा कि वो आज का रास्ता रोको, पीछे लो, बच्चों को तकलीफ हो रहा।
हम्म. फिर अभी तो ट्रक इतने सारे कतार में खड़े, एक सौ आठ ट्रक हमने देखे कम से कम.
और यहाँ तो हम यहाँ पे ये पॉइंट झरी पॉइंट का दिए थे, झरी फाटा बोलते हैं इसको।
अच्छा,
हर जगह नहीं है, वो करटकेल में स्कूल है, वहाँ भी कुछ चालू है, मरकेल में एक स्कूल है, तो बच्चों को तकलीफ नहीं होना बोल के, हाँ, तो इसलिए हम पीछे लिया और उपोषण को बैठे।
हाँ हाँ, मतलब एग्जाम के स्टूडेंट को तकलीफ ना हो इसलिए आपने.
ठीक है.
और नदी पात्र में भी दो ते तीन फूट, शासनाचा नियम असा आहे की ज- सम- दोन ते तीन फुटाच्या खड्डा येत नाही, तर वीस वीस फुटाचे खड्डे आहेत आणि जेसीबीने भरावे.
वो निवेदन है ना अपने पास?
आहे ना, ते निवेदनाची झेरॉक्स देऊ.
Okay, thank you.
नाही,
नहीं मिल रहा. वो खाली मास्टर भर के वो कुछ लोगों को पेमेंट देके घर बैठ के पैसे दे के वो जेसीबी भर रहे और उतना शासन उतना करोड़ों रुपए दे के रास्ते का छः महीने के अंदर पूरा रास्ता चले जा रहा.
घर बैठ के देते जेसीबी से.
बाद में बहुत अपना पब्लिक को तकलीफ हो रहा है और बाइक को तकलीफ हो रही है और पेशेंट लेके जगह जाने को तकलीफ हो रहा है. तो इसलिए हम कह रहे हैं कि वह शासन का जो नियम है, वह नियम से लोड भर के लेके जाना, ऑनलाइन भर के.
लेकिन नियम नियम के तहत नहीं चल रहा है.
महसूल अधिकारी याच्या महसूल अधिकाऱ्याचं
नहीं चल रहा.
हाँ, नहीं चल रहा है ना,
याच्यावर नियंत्रण नाही.
तो आपका कहना है कि रेवेन्यू डिपार्टमेंट के लोग इनके साथ मिले हुए हैं,
नियंत्रण नहीं.
मिले हुए
नहीं, हाँ, मिले हुए
रेती वालों के साथ.
हाँ, वो रेती वाले के साथ मिले वाले और गोदने बोल के तलाटी है, वो तो सब धक्के का वो टेंडर बॉस ही हो गया वो.
हो.
उसका नाम से हमारा निवेदन दिए वाले है, उसकी विभागीय चौकसी करके उसको सस्पेंड करना.
क्या नाम है?
गोदने तलाटी. लक्ष्मण गोदने बोल के तलाटी है, देगलूर का तलाटी है, मगर पूरा तालुके का बॉस होना चाहिए, तहसीलदार नहीं है. खाली नामा पी है उनका तहसीलदार का, डिप्टी कलेक्टर का.
जी.
वो दोनों का इंतजाम उन्हें करता. रात में मटन, दारू, कोंबड़ा सब चलता उसको.
ओके. सब मैनेजमेंट उसके हाथ में.
इतना निवेदन देके भी सब मैनेजमेंट वो लक्ष्मण गोदने के हाथ पे है.
ओके.
राजू असेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.